Good morning. Leo काय खातोय बघा, गोबी का पत्ता. आवडला तुला कोबी? मम्मीला सांगू अजून द्यायला. हे खा, मधून तोडून टाकतोय. मम्मी आवडला का त्याला कोबी? तोडून टाकायला खात नाही. Good morning Leo. Leo good morning. Good morning. गोबी का पत्ता आवडला? Leo बघा काय करतोय, गोबी के पत्ते तोड रहा है. पायात कसं पकडून बसलाय. भूक लागली बाळाला, भुटू भुटू लागली, भुटू भुटू. आवडला कोबी तुला? कोबीची भाजी खायची तुला? राणी बकरी बकरी चर रही है. Leo बकरी कोबी खाती. ही Leo बकरी, ही Leo बकरी कोबी खाती. बकरी तू बकरी, Leo बकरी. Leo बकरी. कुठे गेलास? चल इकडे. गारगार केलंय ना सगळीकडं, थंड थंड ओलं ओलं मस्त. ये इकडे चल, पाणी भरलंय ते. Leo बादली पडन, बादली पडन ती. चल इकडे इकडे, चल चल चल, जेवण करायला चल. बाई.
बसा खाली, बसा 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 बसा, बस बस खाली Leo. जेवण सोडून काय चाललंय इथं? ए घोड्या घोडम्या. ती बादली पडन पायावर. चल इकडे. सगळ्या पाण्यात तोंड घालायलाच पाहिजे का? चल जेवण करायला. आता तेच राहिले. <laughs> माठ्या, चल जेवण करायला. बॉल बॉल, आहा दे आमचा बॉल. जर्मन Leoला खेळायला कोण नाही लागत, त्याचं त्याचंच खेळतोय ते एकटा. येडा पाटली हो. ह्याव नको करू. बॉल लय पळतोय. टिडिंग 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 टिडिंग. बस खाली, जेवण राहिले. गुतवलं दातात ना. बॉल खेळायचा असतो, खायचा नसतो. मग असाच बघत बस बस थोडा वेळ. Leoचं जेवण सोडून सगळे कामं चालले बरं का. धिंगाणा. संपलं का एकदाचं पातेलं? घाण घाणेरडे, आधी इकडं बॉल. मम्मा Leo खात नाही, नुसता खेळतोय. त्याला हा बॉल तोडायचा आहे, 2 दिवसापासून तोडू नाही दिला. टिडिंग टिडिंग. Leo हॅव नको करू. तुझा बॉल आहे, दे आमच्या चिवचा आहे. तुझ्या रानात ट्रॅक्टर आलता Leo, बघ कांदे टाकायला. आणि तुझं लक्ष आहे का?
Ball कुठे गेला? ए थांब थांब बॉल. हां चलो. लिओला बघा गरम झालंय तर Leo कुठं बसलाय, पाण्यातच बसून घेतलंय त्यांनी डायरेक्ट. खाली ओललंय बाळा, असं इन्फेक्शन होतं स्किनला. नको बसू म्हणलं तरी बसतोय. झोप आली ना, गरम होतंय. Leo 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 Leo. ऐ चाटायचं नाही काही, नळ तोडायचा आहे तुला. Leo भाऊ, Leo Leo किती झोप आली, डोळे झाकलेत फार. झोप बाळा झोपा. गरम होतोय ना तुला? कूलर लावला तरी झोप नाही येत तुला. किती वेळ बसणार तू असाच? पाय कसे लावलेत? गोड्या आहे गोड्या. असं झोपणार आहेस तू? हिरो हाय हिरो हाय हिरो. चल कूलर लावते इकडे. <laughs> असंच बसून राव. केस किती खराब होतेत भिजल्यावर, कळत नाही तुला माठ्या. गोंगलाय Leo.
गरम होतं ना तुला दुपारचं? Leo कसा पाण्यात बसलाय खाली ओल्ले करून. ओल्या जागेवर बसायला आवडतं ना? झालं? गरम होतंय लय? गार गार वाटतंय ना? शेपटी इकडे घे तुझी, हो ना ते शेपूट. झाला थोडासा गार. नाशा पकडतोय. झोपा. Leo खेळतोय बॉल. Good evening. Hero लोटू लोटू. Leo आमचा बॉल दे गपचूप. हा, असं कुठं पण घेऊन नाही जायचा. हा हा, लिओने भावच नाही दिला. ए बादली नको Leo. Leo पाडली लिओने बादली. लिओने बादली काम चालू केले.
कशी तोडली इथं तोडली. नको रे, देत नाही तू परत घेतल्यावर. दे इकडं चल. ह्याव करीतो नुसतं ह्याव. Leo चांगली बादली ती मम्मी बोलन. तिकडे चल. ते आमची बादली. ती बादली कुठंतरी ठेवून द्यायला पाहिजे. तुला सोडायच्या आधी माझ्या लक्षात नाही आलं. दाखव चल. दे आमची बादली आहे. त्याच्याकडे बघा माठ्याकडं. बादली दे Leo, गोडीत बादली द्या. मम्मीला बोलू का मी? ठेवून दिली मी. ये मोये मोये. Leo Leo पिला यायचं आहे तुला भेटायला सुट्टीला, तुझ्याबरोबर खेळायसाठी. नीट खेळशील ना? का माझ्यासारखं चावशील? हिरो Leo कॅच घेतो कालच्यासारखं. ही एक नुसते कॅच घ्यायला लावती म्हणशील. काय नाही काय नाही कॅच घे म्हणते का नाही? Leo म्हणू काय म्हणते?
Leo आज तर दादा खेळायला येणार, मग आपण लय खेळू.
दाद्या दाद्या येणार म्हणजे दाद्या दाद्या बिस्किट.
कॅच कॅच खेळा तुम्ही आधी, मग
नको तो म्हणशील ही नुसती कॅच घ्यायला लावी ती.
नाही गं, कॅच त्याला बिस्किट पाहिजे.
बिस्किटं घ्यायचे त्याला. Leo कॅच घे मग देते बिस्किट.
कॅच.
हिचं एक त्याची आहे का नाही Leo?
हा. कॅच
तुमचा कॅच नको आणि काहीच नको म्हणशील.
कॅच बिस्किट.
तुमचे बिस्किटं नको म्हणशील. बाहेर जाईन Leo, इकडं आण इकडं आण, बाहेर जाईन. Good boy, a good boy, अगं माझं गुड बॉय, अगं माझं गुड बॉय, गुड बॉय. ती म्हणून वाजवी ती ना.
याला खायचंय आता स्टिक.
स्टिक घेऊन आली ती.
टिक दे त्याला दाखव.
Leo लय गरम होते. जीभ कशी केली त्यांनी, बाहेर काढली.
दे त्याला दाखव.
का ग असं करते त्याला? दे स्टिक त्याला.
देऊ का?
हा दे.
धर.
मन्नू देती Leoला स्टिक.
पुढे का नाही मार?
मन्नू त्याला वाटलं तू मजाक करती, सिरियसली नाही देते. खरं खरं देते बाळा. घे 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 स्टिक, घे स्टिक, घे स्टिक दे ग. <laughs> गुड बाय. इकडे चल आता.
आता स्टिक खायला लय वेळ लागेल.
हम्म.
आबा झाडे एकदम घे.
दम घेऊ ना आता, ते स्टिक खात बसन.
सी बापर.
शायनिंग मारतो काय हले लो तू. म्हणून दिली ना स्टिक.
लाडाचं शेट तुम्ही.
हे का हे लाडाचे शेट आहेत. <laughs> ती गाणं म्हणती बघ.
मी तुमची लाडाची शेट मी.
शेटानी लाडाची बघ, ती गाणं म्हणती तुझ्यासाठी. तिकडून आलेत शेठ, Leo शेठ तिकडून आलेत.
मी तुमची लाडाची शेट. ले बेडूक बेडूक.
ह्या टाईम खेळायचा असतो ग, ह्या वेळेस स्टिक नसती द्यायची, ते बसून राहतो मग.
मग काय होतंय त्याला?
मग व्यायाम नाही होत त्याचा, मग तो जेवण नाही करीत चांगलं. ह्या टायमाला त्याला दमवायचं असतं जेवायच्या अगोदर. आता ते स्टिक मागं देणार पण नाही, असं होतं ते. हे चाललंय शी करायला रानात. Leoचं झालंय जेवण नाही का Leo? अरे लय अर्जंट कर पळवितोय. सावकाश बाळा सावकाश. इकडं कुठं? चल सरळ चला, सरळ चला. चल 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 चल. डिटेक्टिव्ह Leo रानात फिरतोय. डिटेक्टिव्ह प्लेन रस्ता देतोय सोडून.
<laughs> पिल्या आलाय तुला भेटायला Leo. पिल्या आहे ना, खेळ म्हणतोय ते तुला.
दे बॉल, बोल दे. धरला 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 धरला. दे बॉल दे.
इकडे या उजेडा, तिकडे पाणी प्यायचंय त्याला. धर, धरा धरा. आणि इकडे चल बॉल इकडं आण, चल इकडे ये, इकडं चल, तिकडे जाऊ आपण. चलो चलो चला पुढं चला, पुढं चला. <laughs>
Leo बॉल दे.
घे म्हणतोय ते तुला. कूलर लागन बरं का, हे नवीन कूलर आणलाय. नवीन म्हणजे घरातला बाहेर आणलाय. बॉल कुठे गेला?
दे.
<laughs> पळव त्याला थोडंसं, एक दोन राऊंड सरळ सरळ. ये त्यासोबत इकडे. बॉल घे पिल्या आणि फेक पुढं. बॉल घे पिल्या आणि फेक इकडं फेक. हो माझ्या गाव फक्त तुझ्याकडं. खाऊ नको. घे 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 बॉल घे. घाबरतोस काय? तिकडं टाक, तिकडं तिकडं तिकडं. लगेच फेकून द्यायचं नाही ते जंप घेतो. धरला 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 धरला. ताण लागली वाटतं त्याला. कर चाल. हा बघा आमचा हिरो. ये ओ फेकला. तसं नको रे, पाय घसरण. खायचंय त्याला, खाऊ नको देऊ बॉल.
ए, खाऊ नको.
खेळायचा असतो बॉल, खायचा नसतो माठ्या.
धरला धरला धरला.
धरला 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 धरला
खेळ म्हणतोय तो, पळ पुढं तू.
धरला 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 ए, धरला.
त्याला पुढं जाऊ द्यायचं. शिवना पाणी चालली. बय, राऊंड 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 वाट बघतोय त्याची तोपर्यंत. इकडं पळाला ते. अर थांब, पिल्या इथं लपलाय. Leo शोधतोय त्याला. टॅडँग टॅडँग, आणि लिओनी त्याला शोधलेला आहे. Leo पिल्या कुठं गेला? बॉल खाली गेला त्याचा, ते बॉल बघतोय.
बॉल काढू.
इथंच माठी आहे, दिसा ना काय अंधारात. फेकला मी तिकडं. जंप घेतोय त्याच्या अंगावर. घाबरत नाही ना तू? लागतील ना का त्याचे शर्ट काढून आलाच एक तर. बॉल कुठे गेला? बॉल कुठे गेला? बॉल कुठे गेला लिओचा? बॉल डिंग डिंग. हो, अरे कुठे टाकलास? धरला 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 धरला.
धरला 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 धरला.
पिल्ला कुठे गेला बघ बरं. टॅडँग टॅडँग. चल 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 तिकडे इकडे येड्या. चला तर मग Leo आता झोपणार आहे. घाबरू नको. चला तर मग Leo आता झोपणार आहे. चलो bye, good night, sweet dreams. पिल्याकडे बघत होते, पिल्याच्या अंगावर उड्या मारतोय. त्याने एक तर शर्ट नाही घातलं, त्याच्या अंगावर उड्या मारतोय. चलो बाय, गुड नाईट.